नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आकाशच्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, या व्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत की मळीद्वारे कशा प्रकारे कोळंबीला पकडलं जातं हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही स्टेप बाय स्टेप दाखवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला मी आठवण देतो की मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं होतं की मच्छरच्या जाळीपासून कशा प्रकारे मळी तयार केली जाते हे तुम्हाला आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मित्रांनो. तसंच मित्रांनो, आत्ता या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या मच्छरच्या जाळीपासून जी मळी तयार केली होती ती मळी नदीमध्ये कशा प्रकारे मांडायची आणि त्या मळीद्वारे कशा प्रकारे कोळंबीला पकडतो हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही कोळंबी पकडण्यासाठी आधी सर्वात प्रथम आधी जागा निवडतो, त्याच्यानंतर ती मळी कशी मांडतात हे पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर सर्वात प्रथम मित्रांनो, मळी मांडण्यासाठी आपल्याला चिखलाचा गोळा तयार करावा लागतो. तर बघा हा मित्रांनो, हा कशा प्रकारे चिखलाचा गोळा तयार करतोय. आता हा चिखल आम्ही त्या जागेवरती नेऊन कशा प्रकारे त्या मळीला या चिखलाने मांडणार आहोत हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवणार आहोत. तुम्ही बघू शकता ही समोर जी नदी दिसते आणि या नदीचा जो झोळ आहे हा बघा, हा पाण्याचा प्रवाह आहे, हा एकदम फास्ट आहे. आता याच्याच काठी आम्ही ती मळी मांडणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम मित्रांनो आम्ही ती मळी मांडण्याची जागा तयार करत आहोत. तुम्हाला दिसत असतील हे जे आहे ते मळी मांडण्यासाठी जागा तयार करतात. हे बघा कशा प्रकारे जागा करायची असते. हे बघा, मगाशी तुम्हाला आम्ही दाखवला होता जो चिखल आणला होता तो चिखल आता आम्ही इथं त्या चिखलाने इथं पूर्णपणे जागा आम्ही बांधून घेतोय, जेणेकरून या साईडने पाणी येणार नाही. मित्रांनो, तुम्हाला दिसतंय या साईडने पाणी येत नाही. तर त्या साईडने आता पूर्णपणे पाणी बंद झालंय. म्हणजे तुम्हाला आता हा जो प्रवाह दिसतो या प्रवाहाच्या सहाय्याने त्या छोट्या कोळंब्या असतात त्या चढायला येतात. आणि मित्रांनो, या साईडला आता अजून आम्ही जो चिखल आणला आहे तो चिखल याला आम्ही थोडासा असा लावून घेणार आहोत आणि त्या चिखलाला त्या कोळंब्या कशा प्रकारे चढतात हे तुम्हाला आम्ही आज रात्री दाखवणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्णपणे बघा तर तुम्हाला समजेल की कोळंबी कशा प्रकारे मळीमध्ये चढवली जाते. तर मित्रांनो, आता पूर्णपणे अंधार झालेला आहे आणि आपण ती कोळंबी पकडण्यासाठी जे साधन तयार केलं आहे ते ऑलरेडी तिथं आपण पाण्यामध्ये मांडून आलो आहे. आणि आता मित्रांनो मी जातो आहे रात्री त्या जागेवरती बघण्यासाठी की किती कोळंब्या चढतात आणि हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. तर आता मी आता लवकर लवकर जातो आहे तिकडे नदीकडे, तिथे गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे.
मित्रांनो, हे बघा, आपल्याला पूर्णपणे गवताने भरलेला रस्ता मिळालेला आहे. याच्यामध्ये काहीच दिसत नाही मित्रांनो, पूर्णपणे गवत आहे. आणि मित्रांनो, थोडा थोडा पाऊस पण पडतोय, तुम्ही बघू शकता. इकडं हे जे दिसतंय तुम्हाला मित्रांनो, हे भात लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण या नदीकडे आलेले आहोत, पण आता पूर्णपणे अंधार असल्यामुळे तर मला दाखवायला जमत नाही. हे बघा, तरी पण मी दाखवायचा प्रयत्न करतो. ही पूर्णपणे दिसते मित्रांनो, ही नदी आहे, ठीक आहे. आणि मित्रांनो, आपण जे कोलंबी पकडण्यासाठी जे साधन मांडलं आहे ना, ते हे बघा, हे ते समोर आहे. आता आपण तिथे जाऊन बघूया की तिथे कोलंबी चढते की नाही.
मित्रांनो, हे बघा, एक एक चढायला पण सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, जशी रात्र होत जाते ना, म्हणजे जसा रात्रीचा टाईम होत जातो ना, तसा ते जास्त प्रमाणात चढायला सुरुवात होते. आणि ह्या ज्या कोलंब्या आहेत ना, ह्या रात्रभर अशाच चढत राहतात. त्यामुळे आपण थोडंसं वाट बघूया, अजून टाईम झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे मित्रांनो, तर आता जास्त नाही चढत, फक्त एक एक चढतात, तुम्हाला दिसत असेल या व्हिडिओमध्ये. हे बघा मित्रांनो, कुठे छोट्या छोट्या कोलंब्या या पाण्याच्या सहाय्याने चढतात. तर मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे आणि आपण जे कोलंबी पकडण्यासाठी जे साधन मांडलं होतं नदीमध्ये, ते आता मी घेऊन आलो आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की रात्रभर या मळीमध्ये किती कोलंब्या चढलेल्या आहेत, म्हणजे आपण किती कोलंब्या पकडल्या आहेत या मळीद्वारे. आता मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
दाखव दाव.
मग तुम्ही हे बघू शकता, या छोट्याशा होलामध्ये तुम्हाला दिसत असेल, पण तुम्हाला मी पूर्णपणे एका भांड्यामध्ये काढून दाखवणार आहेत ह्या सगळ्या कोळंब्या.
अशी उभी कर ना. अशी वर जरा वर घे ना, वर. हा, बस बस, खाली
तर हा व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत जर बघत असाल इथपर्यंत, तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
चढ.
तर ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा कशा कोळंब्या आपण पकडलेल्या आहेत एका मळीद्वारे. ह्या बघा मित्रांनो, थोड्याशाच पकडल्यात, कारण की नदीला पाणी कमी असल्यामुळे त्या कोळंब्या चढत नाहीत, पण नापेक्षा आपण चांगल्या प्रमाणे या कोळंब्याला पकडलेल्या आहेत. तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण पूर्णपणे त्या मळीमध्ये जेवढ्या कोळंब्या होत्या त्या एका टपामध्ये आपण त्याला खोडून घेतलं आहे आणि तुम्हाला दाखवतो आता मी ह्या कशा प्रकारे कोळंब्या असतात. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम छोट्याशा म्हणजे एकदम लहान झिंगा आहे ह्या. आता याच्यामध्ये काहीच प्रमाणात मोठ्या कोळंब्या तुम्हाला दिसत असतील, पण सगळा हा छोट्याच कोळंबीचा प्रकार आहे.
धर खा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया आपण असा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय बाय.